नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील मोहनाबाई कन्या शाळेच्या विद्यार्थिनींनी राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये दुहेरी यश संपादन केलेले आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद अकोला द्वारा आयोजित राज्यस्तरीय शालेय बॉल बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन अकोट येथे करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य बॉल बॅडमिंटन संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये मोहनाबाई कन्या शाळेच्या वयोगट चौदा वर्ष व सतरा वर्ष वयोगटामध्ये बॉल बॅडमिंटन चमूने राज्यस्तरावर प्रथम क्रमांक मिळविलेला आहे. यशस्वी विद्यार्थिनीमध्ये सतरा वर्षातील मुलींचे मुलींचा संघ कुमारी आकांक्षा करे, संपदा हिंगमेरे, अदिती अस्वार, गौरी पुंडे, सृष्टी चव्हाण, स्नेहा राठोड, आकांक्षा गायकवाड, अवनी डेरे, सांची डोंगरे, नरमीन शेख. चौदा वर्ष वयोगटाच्या आतील मुलींचा संघ कुमारी देवयानी झोळ, अंशता शेळके, जान्हवी निचळ, मोहिका तिवारी, संजीवनी टाळे, अक्षरा इंगळे, तृप्ती जगताप, भार्गवी झोळ, निष्ठा ठाकरे, मानवी जाधव, अक्षरा इंगळे यांचा समावेश होता. या सर्व विजेता खेळाडूंचे संस्थेचे अध्यक्ष विजय बंग, उपाध्यक्ष मीनाताई पाटील, सचिव डॉक्टर अभय पाटील, कोषाध्यक्ष रघुराज सिंग चौहान, मुख्याधिपा मुख्याध्यापिका श्रीमती अनिताताई नगराळे, पर्यवेक्षिका पंचशीला इंगोले, तसेच अतुल दादा इंगळे आणि श्री पखाले सर, श्री गोसावी सर, श्री विनोद काळबांडे सर, गौरव दादा यांनी विजयी संघाचे कौतुक आणि अभिनंदन केलेले आहे. या खेळाडूंना शाळेतील क्रीडा शिक्षिका Patil madam, coach Shri Prashant Bawanekar, Gopal Kare sir, Gajanan Gote sir, Pawan Hingmire sir, Harish Jhol sir, Puraskar sir, Piyush sir यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. अशाच विविध घडामोडींसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.